कमी आहे, व्हायला पाहिजे.
पूर्ण रस्त्याला खड्डे आहेत. कारण पाळवणी फाटा ते धुत्रवली हे एवढे मोठे रस्त्याला खड्डे पडलेत ना,
ते त्या नॅशनल व्यवस्थित काम केलेलं नाही, त्याच्यामुळे.
रोज फक्त आश्वासने मिळत आहेत आणि नुसते आश्वासने जर भेटत असतील तर मग आम्हाला कुठेतरी टोकाची भूमिका घ्यावी लागते.
खालून जर काय काम होत असेल तर आम्ही वरनं मग बसू त्यांच्यावरती डोक्यावरती, मग ती वेळ आणू नका.
नाही, त्यांच्याकडे तसं होत असेल.
मग गाडीवाटे जाऊ नये की कुठलाही अपघात होऊ नये, मग सर्वात महत्त्वाचं.
बरोबर.
तसंच ते धरणामधलं जे पाणी येते साहेब, ते थोडंसं धरणाच्या लोकांना देखील पाड म्हणजे पाटबंधारे विभागाला देखील सांगा की त्याची जर गळती जादा प्रमाणात असेल तर शेवटी शासन आपण खर्च करतोय कशाला की पाणी साठवण्यासाठी, आणि त्याची जर गळती होत असेल आणि त्याच्यामुळे जर एखादा ब्रिज जात असेल, रस्ते जात असेल तर तो देखील आपलं शासनाचं नुकसानच होतं, बरोबर ना हो?
हम्म, हम्म. पाटबंधारे. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. उपअभियंता आहेत नॅशनल हायवेचे, त्यांच्याशी बोललो. त्यांना आमच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी वैयक्तिक पाहणी केलेली आहे, काही प्रॉब्लेम तिथे नाही. त्यांनी मला तो व्हिडिओ पण रात्री पाठवला, गाडी व्यवस्थित चालू आहे. आणि त्यांची जे सी बीची एक टीम वगैरे पण तिथे कंटिन्युअस असते.
आहे.
हां, त्यामुळे ते म्हणले की काय अडचण येणार नाही.
एखादा जाणारी व्यक्ती जर पडली तर त्याचा ऍक्सिडेंट होऊ शकतो.
नाही, हायवेचं ना मी ना एक कॉमन पत्र करतो, त्याच्यामध्ये खड्डे, जिथं कठडे त्याची दुरुस्ती, तिथे दरड कोसळतात तिथे प्रिकॉशनरी मेजर्स आणखी करू मग.
हां हां बस कटडे आहे किती आहे किती आहे हां हो येणार हां त्यांनाच द्या, हां त्यांनाच द्या.
ठीक आहे, त्यांना करतो ते एक प्रत करतो. आणि एअरटेल तुम्हाला द्या, एअरटेल पण आपण बोलूया. त्यांचे कोण मॅनेजर आहेत का ते व्यवस्थापक?
ते ते तिथे स्वतः असतात तिथे, काय माहीत नाही कोणाचं.
पद काय? एक कंत्राटदार आहे की ओके.
मला वाटतं कॉन्ट्रॅक्टर आहेत ते.
हां मग त्यांना
सुपरवायझर आहे.
तीन विषय एअरटेल तसं मी अंदाजपत्र करतो,
बस बस.
आणि ती ब्रिज
आणि ब्रिज
सेतूला पण बोलतो, ब्रिजचं आता फोनवर बोललो, पत्र देतो ना, तोच पण झाला.
ब्रिज ब्रिज फोनवर फोनवर सांगितलं. खालच्या त्या पिलरला आहे ना
हां,
क्रॅक आहे.
झाडं उगवून ते पिलर सुद्धा फाटले.
नाजूक झाले.
हा झाले.
ठीक आहे, जे आता पत्र आहे ना त्याचं पत्र
ते कठड्याला झाडं
आणि जर खड्डे भरले ना आणि खड्डे गाडी सरळ घेऊन गेली तर काय फरक पडणार नाही एवढा.
करा.
कारण तुम्ही जर बघितलात ना तर आता हा पूर्ण रस्त्याला खड्डे आहेत.
हो.
आपण फक्त विषय घेतोय तो फक्त तिथपुरताच आहे, पण आमचा मुद्दा असा आहे की तो विषय आम्ही तुम्हाला फक्त लेखी स्वरूपात दिलेला आहे, पण बाकी जो पूर्ण जो रस्ता आहे तो सुद्धा त्या पद्धतीने व्हायला पाहिजे.
हम्म. हो, तो झाला व्हायला पाहिजे.
कारण पाळवणी फाटा ते धुत्रवली हे एवढे मोठे रस्त्याला खड्डे पडलेत ना, कारण हे राष्ट्रीय महामार्गाचा जे झेंडे सर आहेत त्यांच्याकडे माझं एक वेळा नाही दहा वेळा बोलणं झालेलं आहे. रोज फक्त आश्वासने मिळत आहेत आणि नुसते आश्वासने जर भेटत असतील तर मग आम्हाला कुठेतरी टोकाची भूमिका घ्यावी लागते.
साली बघा दरडी कोसळला होता, तो जो आता भाग आहे ना तो पुन्हा रस्ता रुंदीकरणात ह्यांनी खोदलाय.
हम्म, हम्म. हम्म.
आता जस्ट काल सुद्धा तिथे दरडी कोसळले.
अच्छा
आता त्याने ती माती इकडून काढली आणि इकडं भर टाकली. तो ती पूर्ण बाजू आहे ना धरणाच्या खालच्या बाजूला तडे गेले आणि ते थोडंसं पडलं, हां थोडंसं पडलंय, जास्त काही मोठा असा विषय नाही आहे, ते पडलंय.
अच्छा, पुलाचा. हां,
त्याच्यामुळे ते आवाज झाला असेल, झाडं एवढं लवकर पडलं तर आवाज झाला.
ओके ओके, आवाज
आणि त्यावेळी अंधार होता, त्या अर्धा एक एक फुटाचे खड्डे पडले. आम्ही रात्री त्यांना दाखवलं सुद्धा.
हो, नाही, आहे, पुलावर खड्डे.
तर तुम्ही सुद्धा रोज येता जाता, तुम्हाला माहिती आहे.
हो हो, मी बघितलं मी बघितलं.
त्यांना आम्ही म्हटलं की बाकी काय नको, निदान त्याच्यात गिरेट आणून वगैरे जरी टाकला तरी सुद्धा आत्ताच्या घडीला म्हणजे तात्पुरत्या बेसिसवर तुम्ही ती ही व्यवस्था करू शकता.
लगेच बघूया ना आता.
तर काल आम्ही स्वतः तिथे होतो, एक दोन तास होतो तिथे.
नाही, मला फोन झालेला, माझ्याशी बोलणं आलं, तर म्हटलं साहेब पुलाला काही तुटला वगैरे नाही.
आता सुद्धा त्यांनी तो लेवल करण्याची मशीन आणि जेसीबी त्यांचा ऑलरेडी त्या जागेवर आहे, त्यात काही डाऊट नाही.
हॅलो हा साहेब, आपलं ते काल पुलाबद्दल बोलणं झालं ना निवेदन घेऊन, तर त्यांचं म्हणणं आहे की ते पुलाचं थोडी सेफ्टी करणं आवश्यक आहे, थोडंसं ड्रम वगैरे लावून किंवा थोडं रस्ते लावून, कारण त्याचे जे एंड पॉईंट्स आहेत पुलाचे ते थोडे धोकादायक स्थितीत आहे.
पण ते होत ते होत नाही.
तिथं काही काल झाड पडलं होतं का? काही कमी आहे.
नाही नाही
आपल्याकडे मेजॉरिटी प्रॉब्लेम हा हायवेमुळं अडकलेले रस्ते, दरड कोसळणे, हायवे संबंधित गोष्टी आहेत आणि ते त्या नॅशनल हायवेने व्यवस्थित काम केलेलं नाही, त्याच्यामुळे.
दरड कोसळले. आता दोन दिवस ते ते डोंगर म्हणजे डोंगर भाग आहे त्या बाजूला म्हणतात, ती खालची बाजू आहे ना,
तिकडे तुम्हाला बॅरिकेडिंग करायला सांगितलं, म्हणजे त्यांना बॅरिकेडिंग करणं आवश्यक आहे.
आता तात्पुरत्या बेसिसवर त्यांनी ड्रम लावून त्या पट्ट्या लावल्या तरी ते.
मी सगळ्यांना काय करतो, याचे कॉमन एक पत्र त्यांना देतो व्यवस्थित, तात्काळ त्यांना तसं त्यांना सूचना म्हणजे पत्रानुसार लेखी ठेवतो.
आता यांनी सांगितलं की खालून जर काय काम होत असेल तर आम्ही वरनं मग बसू त्यांच्यावरती डोक्यावरती, मग ती वेळ आणू नका.
नाही नाही, ते तुम्ही करा तसं होत असेल तर मी वरनं
मग ते खालून करतायत, आपण वरनं डोक्यावर बसू.
आता तुम्ही बाहेर ठेवलं होतं ना, मला माहीत पण नव्हतं, मी सेतूच गेलो होतो.
नाही नाही, ते असू दे,
नाही, मी मी आलो.
म्हणजे मी दररोज हां मी नाही नाही मला काय म्हणायचं की मी कंटिन्यू दररोज रॅन्डम चक्कर मारतो, काय बघतो तिथं काय चाललंय, काय उद्योग चालू आहे, माझं लक्ष असतं.
तुमच्या बाबतीत आम्हाला म्हणायचंच नाही, लक्षात घ्या तुम्ही तुम्हाला.
रॅन्डमली माझ्या माझी मीटिंग झाली, रॅन्डमली त्यांच्याकडे जाऊन आलो. ठेवलंय का म्हणजे मला माहीत नाही. हां बरोबर.
म्हणजे आंबेडकर महामार्ग त्याचा रस्ता झाल्यानंतर त्या एअरटेलवाल्यांनी खोदायला सुरुवात, क्रॉस काटला कापला रस्ता आणि तिथे आता एवढ्या गाड्या अडकत आहेत, त्याला दोन ते चार वेळा मी गाडी थांबवून बोललो.
हां हां म्हणजे एअरटेल आणि का एअरटेल?
एअरटेल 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 आहे ना भाई, त्याला थांबून जेव्हा बोललो मी की तिथे तुम्ही खोदले ना.
हां, तुम्हाला एक एअरटेलचं पण याच्यामध्ये एक द्या ना एक निवेदन.
एक देतो.
त्याच्यामुळे ते पुलाचे खड्डे तात्काळ दुरुस्त करणं आवश्यक आहे. म्हणजे जो तो ऍक्च्युली तो पूल असणारा थोडासा वीक असेलच त्याच्यामुळे तो नवीन रस्ता करताना आता दुरुस्ती तरी तात्काळ करून घ्या. आणि तिथं आणि काही सायनेज बोर्ड लावता आले असतील किंवा काही ड्रम किंवा रस्ते असे करून आलं ना, त्याचे एंड पॉईंट जे आहेत तर तिथून खूप तिथं थोडं सेफ्टी राहील आपल्यासाठी, त्याप्रमाणे करू. येस.
सर, फक्त पुला.